महाराष्ट्रातील पहिल्या मराठा भवनाचे उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पंढरपुरात आषाढी एकादशीच्या दिवशी भूमिपूजन होणार आहे. मराठा समाजासाठी पंढरपुरात मराठा भवन उभा करावे अशी मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारने मराठा भवनासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. राज्य सरकारच्या निधीतून सर्व सोयीयुक्त असे मराठा भवन उभारण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, नगराध्यक्षा साधना भोसले आदी उपस्थित राहणार आहेत. सर्व मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
पंढरपूर शहरामध्ये शासनाच्या निधीतून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मराठा समाजासाठी राजर्षी शाहू मराठा भवन म्हणून एक वास्तू उभी राहते आहे. त्याच्यासाठी शासनानं मराठा समाजाला 1 एकर जागा आणि इमारतीसाठी निधी दिलेला आहे. त्यामध्ये पहिल्या मजल्यावर दुकानगाळे, म्हणजे काही व्यापाऱ्यांना व्यापार करण्यासाठी दुकानगाळे असणार आहेत. त्याच्या मागं हॉल असणार आहे. विविध कार्य म्हणजे कार्यालय कार्य पार पाडण्यासाठी हॉल असणार आहे. दुसऱ्या मजल्यावर जवळजवळ 250 ते 300 मुलामुलींना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका, म्हणजे MPSC UPSC centre थोडक्यात म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. एक अत्याधुनिक लायब्ररी अशा पद्धतीची सोय या पंढरपूर तालुका आणि आसपासच्या एक 5-7 तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी, MPSC UPSCचा अभ्यास करायची सोय व्हावी, त्या दृष्टीनं अभ्यासिका असणार आहे. आणि तिसऱ्या मजल्यावर राज्यभरातून आलेल्या भाविकांना म्हणा किंवा काही समाज बांधवांना म्हणा राहण्यासाठी डॉर्मेटरीज आणि हॉल असणार आहे. अशा पद्धतीनं मराठा भवन या पंढरपूर शहरामध्ये उभा राहत असताना कार्तिकवारीला देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्याला मंजुरी दिली त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन उद्या एकादशीच्या मुहूर्तावर होतं आहे.
Video reporter Pandurang Gurav, KTV news, Pandharpur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.